सरत्या वर्षास निरोप देण्यासाठी कोणत्याही समुद्रकिनारी, पब, बारमध्ये न जाता भाविकांनी नव्या वर्षाचे स्वागत व सरत्या वर्षात निरोप देण्यासाठी गर्दी केली. पंढरपुरात हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. सकाळपासूनच विठ्ठल मंदिर परिसरात गर्दी आहे. आज विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शनासाठी किमान चार ते पाच तासांचा कालावधी लागतो आहे, तर मुखदर्शनासाठी एक तासाचा कालावधी लागतोय.
मी चंद्रकांत पसारे, मी कोल्हापूर जिल्ह्यातून कागल या गावातून आलोय. आता बघायला गेलं तर एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी म्हणजे सरतं वर्ष आणि येणारं नवीन वर्ष. आजची तरुणाई बघायला गेली तर एकतीस डिसेंबर रोजी पार्ट्या किंवा बार, हॉटेल्स या ठिकाणी जाऊन मोठ्या उत्साहात दारू पिऊन साजरा करतात. पण आपल्या त्या संस्कृतीत हे आपल्या संस्कृती बसत नाही. म्हणून संस्कृती जपण्यासाठी आणि आपली हिंदू धर्म वाचवण्यासाठी एक आम्ही गेले चार ते पाच वर्ष झाली एकतीस डिसेंबरला श्री विठ्ठल रखुमाई दर्शन, त्यानंतर आम्ही तुळजापूरचं दर्शन, तुळजाभवानीचे दर्शन आणि त्यानंतर दोन दिवस पुढं अक्कलकोटचं दर्शन घेऊन तिथं मुक्काम दोन दिवस राहून मगच आम्ही आमच्या घरी परत प्रयाण होतो.